एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीची तारीख 30 एप्रिल अशी निश्चित करण्यात आलेली आहे. याबाबतचा सरकारने निर्णय नुकताच जारी केला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राज्यातील अंगणवाडी सेविका एकाच दिवशी निवृत्त होतील. सरकारच्या या निर्णयाचे राज्यातील अंगणवाडी सेविकांनी स्वागत केले आहे. तर याची सर्व माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीची तारीख तर निश्चित करण्यात आली, मात्र प्रलंबित मागण्यांसाठीच्या संपाचं काय असा देखील प्रश्न अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी सरकारला विचारलेला आहे. कार्यालयीन नोंदीनुसार 1 जानेवारी ते 1 मे या कालावधीत जन्मतारीख असणाऱ्या अंगणवाडी सेविकांना त्याच वर्षातील 30 एप्रिलला सेवानिवृत्त करण्यात येईल असा नियम केलेला आहे. तसेच जन्मतारीख 2 मे ते 31 डिसेंबर या दरम्यान असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पुढील वर्षाच्या 30 एप्रिलला सेवानिवृत्त करण्यात येईल असे आदेशामध्ये नमूद केले आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत असून या योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या नोंदणी कर्मचाऱ्यांचे सेवा समाप्तीचे वय 30 नोव्हेंबर 2018च्या सरकारच्या निर्णयाद्वारे निश्चित करण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंबंधी 2 फेब्रुवारी 2023च्या सरकारच्या निर्णयाने अटी व शर्ती निश्चित करण्यात आलेल्या आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीसाठी प्रत्येक वर्षी 30 एप्रिल हा दिवस निश्चित करण्याबाबत केंद्र सरकारने यापूर्वी सूचना दिल्या आहेत. योजनेतील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत 30 नोव्हेंबर 2018 व 2 फेब्रुवारी 2023च्या सरकारच्या निर्णयाच्या अनुषंगाने कार्यवाही करताना 30 डिसेंबरच्या सरकारच्या निर्णयातील कार्यपद्धतीचा अवलंब करावा लागणार आहे. एकाच दिवशी अंगणवाडी सेविकांना निवृत्त करण्याचा निर्णय चांगला आहे. भविष्यात एकाच वेळी रिक्त पदांचा तपशील उपलब्ध होणार असल्याची भरती प्रक्रिया सुटसुटीत होईल. परंतु राज्यातील अंगणवाडी सेविका आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसांपासून बेमुदत संपावर आहेत. याबाबत सरकारने गंभीरपणे विचार करणे गरजेचे आहे. अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे गरोदर माता, लहान बालके यांचे नुकसान होत आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या संपावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी अंगणवाडी कृती समितीने केलेली आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.